हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा आम्ही कुठं आलो आहे. हे आम्ही आलो आहे आमच्या बाजूच्या बिल्डिंगच्या मावशी आहेत ना, पवार मावशी, त्यांच्या घरी. त्यांच्या घरी म्हणजे कसं ते महाशिवरात्रीला पाच बायका बोलवतात ना. बघा ह्या इकडे बसलेल्या आहेत त्या पवार मावशी आहेत, तिकडे त्यांच्या सुनबाई आहेत, इकडं हिना मोदी म्हणजे माझी फ्रेंडच आहे बघा ती. आणि मग त्या त्या बोलल्या की आमच्या इथं महाशिवरात्रीला पाच बायका बोलवतात ज्या त्या बोलले ठीक आहे. मग आम्ही गेलतो. इकडे माझ्या सगळ्या फ्रेंडच आहे बघा, ही जास्त करून जवळची फ्रेंड आहे, लय कॉमेडी मॅन आहे बघा. आणि इकडं अंशुल आणि इकडं दीदी बसलेले आहे, त्यांचा मुलगा आहे तो अंशुल आहे. आणि मग सगळे म्हणजे त्यांचं खाण्याकडं लक्ष होतं आणि मी व्हिडिओ काढत होते, कोणाला माहितीच नव्हतं. मग नंतर मी बोलले की मी व्हिडिओ काढते. मग व्हिडिओ काढते म्हटल्यावरती मग जरा वेगळंच असतं ना. मग त्या बोलल्या की ठीक आहे ठीक आहे, काय आहे कसं आहे असं तसं चाललेला विषय त्यांचा, गप्पा मारत मारत इकडे दीदी दीदीला बोलले तू काय खाती, दीदी बोलले की मी वेफर्स खाती. आणि इकडच्या साईडला बघा सगळ्या लेडीज बसलेल्या आहेत, तिकडे मावशी बसल्यात. मग मावशी म्हटलं व्हिडिओ राहू दे आधी खा, तर मी बोलले खास खाते की, पोरं खात होती, दीदी खात होती ना माझ्या ताटातलं. मग मी शांत बसलेले होते, म्हणले खाते ते खाऊ द्या. त्या बोलले की अजून घ्या, तर म्हणलं नको नको, आम्ही पोट भरलेलं आहे ऑलरेडी. एवढे सगळे आयटम होते की काय बोलूच नका. त्या बोलल्या की दाखवा की काय काय आयटम आहेत, तर मला दाखवा म्हटलं, मी त्यांच्या ताटातलं दाखवते, माझ्या ताटातलं राहून गेलं. आणि नंतर मी बोलले की शेंगदाणे चटणी वगैरे मी फर्स्ट टाईम खाल्लेली होती, आमच्या सासूबाई करतात आहे, पण ती जरा वेगळ्या पद्धतीची दही वगैरे टाकून असते आणि ही वेगळी पद्धतीची होती. आणि नंतर मग त्यांना म्हटलं की त्या मला म्हटलं मिरची द्या, थांबा मी मिरचीच खाते आता. मी म्हणलं बरोबर ठीक आहे खावा, पण कुठल्या खात्यात तोंडा लावलं. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.